उल्हासनगर येथील पोलीस ठाण्यात घडलेली गोळीबाराची घटना ही जमिनीच्या वैयक्तिक वादातून घडलेली घटना असल्याचं संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलंय. शिवसेना, भाजप आणि महाराष्ट्र सरकारशी याचा काही एक संबंध नाही. शिवसेना प्रवक्ते किरण पावसकर विरोधकांनी या घटनेला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करू नये. आज उल्हासनगर येथील पोलीस ठाण्यात घडलेली गोळीबाराची घटना ही जमिनीच्या वैयक्तिक वादातून घडलेली घटना आहे. याची कबुली शिवसेना नेते महेश गायकवाड यांच्यावर गोळी झाडणाऱ्या आमदार गणपत गायकवाड यांनी स्वतः दिलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राने हे न्यूज टीव्ही चॅनलच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. त्यात लपवण्यासारखं किंवा तपासण्यासारखं काहीही नाही. ही घटना वैयक्तिक वादातून घडली असल्यामुळे शिवसेना, भाजप आणि महाराष्ट्र सरकारशी याचा काहीही संबंध नाही. त्यामुळे विरोधकांनी या घटनेला राजकीय रंग देऊ नये असं वक्तव्य शिवसेनेचे प्रवक्ते सचिव आमदार किरण पावसकर यांनी आज मुंबईत केलंय. किरण पावसकर पुढे म्हणालेत की ज्या व्यक्तीने गोळीबार केलाय त्याला शिक्षाही होणारच आहे, मग तो कुणीही असो. आपल्या महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था उत्तम आहे, पण या वैयक्तिक वादातून घडलेल्या घटनेचे खापर विरोधक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकंदरीत महायुती सरकारवर फोडत आहेत आणि सरकारच्या नावाने आरडाओरड करत आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे आणि या घटनेमध्ये राजकारण आणू नये असं माझं त्यांना सांगणं आहे. The Hind न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.